नमस्कार मंडळींनो, मी Prathamesh Ramesh Mestry आयुष्याचो दशावतार या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज मी तुमका घेऊन जात आहे वेंगुर्ला तालुक्यातील एक नामांकित जत्रा म्हणजेच कोंब्याची जत्रा म्हणून ओळखली जाणारी मातोंड तुळस या गावातील घोडेमुखाची जत्रा. तर चला मंडळी, जाऊया घोडेमुखाच्या जत्रेला. माझ्या तेंडोली गावातून वेंगुर्ल्याचो घाट मारीत मारीत मी घोडेमुखाक जावक निघालय. वेंगुर्ला घाटातील वळणा मारून मारून पुढे मी वेंगुर्ल्या बाजारात आता पोचीन. तर आता तुम्ही समोर पाहू शकताय वेंगुर्ला बंदर. अतिशय सुंदर नजारा तुमका आता पाव गावात. पुढे वेंगुर्ल्या बाजारातसून हळूहळू तुळस मार्गाक मी लागलोय. पुन्हा एकदा छोटो घाट मारीत मारीत पुढे तुळशीक मातोंडीक जावक मी निघालोय. मध्येच आमका एक सुंदर अशी नदी आणि नारळाची झाडा बघूक मिळाली. वायच पुढे गेल्यावर आमका या मातोंड गावातील देवस्थान म्हणजेच आई सातेरी आणि घोडेमुखाची वारी आणि निशाणकाठी ढोलाच्या वाद्यासह बघूक गावली. त्यांच्या पाया पडलो, देवाचं दर्शन घेतलं आणि पुढे जत्रेक जाव आम्ही निघालो. ही वारी वाजत गाजत या तुळस गावातील सर्व देवस्थानांना भेट देऊन पुनश्च घोडेमुखाक येतात आणि त्यानंतर या घोडेमुखाच्या जत्रेक खरी सुरुवात होता.
ह्या असा सातेरी देवीचा भव्य अतिशय सुंदर मंदिर. देवीचं दर्शन घेतलं आणि पुढे घोडेमुखाक जावक निघालो. पुढे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरच या घोडेमुखाच्या जत्रेक आम्ही जाऊन पोचलो. दुपारची वेळ असल्यामुळे माणसं हळूहळू आता या जत्रेक जाताना आपल्याक दिसतील. जस जसो काळोख पडतलो तस तसो ही गर्दी वाढतली. 360 चाळ्यांचो ह्यो अधिपती म्हणून श्रीदेव घोडेमुख ओळखलो जाता. या देवापुढे अनेक नवस बोलले जातात आणि त्या नवसाक फेडूच्यासाठी हे भाविक भक्तगण कोंबे घेऊन या नवसाची पूर्तता करतात. या जत्रेत अनेक ठिकाणी तुमका गावठी कोंब्याची दुकाना दिसतील. या देवाक नारळ, केळी, अगरबत्ती आणि कोंबो चढवलो जाता.
तसेच काहींचे जर नवस असले, जेंका जे अधू असत तर त्यांका हातापायाचो देखील किंवा जो आपल्याक नवस बोलूचो तो त्या देवापुढे बोललो जाता आणि नवस पूर्ण करताना त्या नवसाचो म्हणजेच मातीची हात पाय किंवा जा काय अवयव असा तो मातीचो अवयव या देवाक अर्पण केलो जाता. तर पुढे या घोडेमुखाच्या दर्शनासाठी मोठो चढाव मारून आपल्याक जावचो लागता. अनेक भाविक भक्तगण दर्शन घेऊन देवाच्या पाया पडून पुनश्च आपल्या घराक जाव निघताना तुमका दिसतील. बरोचसो चढाव मारल्यानंतर देवाच्या पायथ्याशी काही पायऱ्या तुमका दिसतील. ते पायऱ्या चढान त्या देवळापर्यंत वर जावचा लागता. हळूहळू आम्ही पायऱ्या चढलो आणि वरती गेलो. तर ह्या असा श्रीदेव घोडेमुखाचा मंदिर. हयच श्रीदेव घोडेमुखाचा दर्शन घेतलं. बघू शकताय भाविक भक्तगण किती मोठ्या संख्येत या देवाच्या दर्शनासाठी इलेले असत. दर्शन घेतलं आणि पुढे हळूहळू आम्ही परतीच्या मार्गाक लागलो.
तर मंडळीनो, दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी ही घोडेमुखाची जत्रा, तर आयुष्यात नक्की एकदा तरी या घोडेमुखाच्या जत्रेत येऊन बघा. नक्कीच एक वेगळो अनुभव तुमका अनुभवाक गावात. चला तर मंडळी, देव तुमचा बरा करो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.